नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. त्यासोबतच लहान बाळासाठी, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक अशा पदार्थांच्या भरपूर रेसिपीचे व्हिडिओजही आपण पाहिलेले आहेत. आज आपण बाळासाठी sabudana kheer कशी बनवावी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया, त्याची रेसिपी पाहूया. बाळाला साबुदाणा पचत जर नसेल, sabudana kheer बनवताना बऱ्याचशा टिप्स, त्यासोबतच साबुदाण्याचे भरपूर असे फायदे, खीर अधिक पौष्टिक बनवण्यासाठी काय काय पर्याय निवडू शकतो याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लहान मुलांसाठी साबुदाणा बनवताना मी शक्यतो हा बारीक साबुदाणा घेते, म्हणजे तो अगदी छान मऊ शिजतो आणि कुठलाही मोठा घटक त्यामध्ये राहत नाही. तो साबुदाणा मी 3 तास कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतला आणि 3 तासानंतर आता आपण तो शिजवून घेऊया. साधारण अर्धी वाटी साबुदाणा असेल तर एक मोठा ग्लास पाणी घाला, म्हणजे खीर छान पातळ बनते आणि व्यवस्थित शिजते. आता मी याच्यावरती झाकण ठेवून ही खीर 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. खीर शिजल्यानंतर ह्या साबुदाण्याचा रंग पूर्णपणे बदललेला आणि ट्रान्सपरंट दिसतो, त्यावरून आपल्याला खीर शिजलेली लक्षात येते. अगदी झटपट तयार होणारी ही खीर लहान बाळाचं पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी उपयुक्त असते. साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट खूप चांगल्या प्रमाणात असतात, त्यामुळे बाळाला स्नायूंच्या मजबूतीसाठी, बाळाचं वजन वाढण्यासाठी फायदा होतो. साबुदाण्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण असतं, त्यामुळे बाळाची हाडेही मजबूत होण्यासाठी मदत होते. लहान मुलांना ज्यावेळी जुलाब लागलेले असतात किंवा पचन व्यवस्थित होत नाही त्यावेळी बाळाला sabudana kheer आवर्जून द्या. आता याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढण्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा गूळ घालते. गुळामुळे पदार्थाला छान गोड चव येते आणि लहान मुलं तो पदार्थ पोटभर खातात. गुळाच्या ऐवजी तुम्ही गोड रसाळ फळाचा पल्पही याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळेही ही रेसिपी अधिक पौष्टिक व्हायला मदत होते. बऱ्याच पालकांना असं वाटतं की साबुदाण्यामुळे बाळाचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, तर असं नाही. तुम्ही जर हा व्यवस्थित शिजवून घेतला तर आपण पाहू शकता किती छान याला कन्सिस्टन्सी आणि चव मिळते. हा सर्व करताना तूप नक्की घाला, म्हणजे बाळाला तो अधिकच पौष्टिकता देईल आणि पचनही व्यवस्थित होण्यासाठी मदत होईल. साबुदाण्यामुळे बाळाची भूक छान वाढते. साबुदाण्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण असतं, त्यामुळे रक्तातील पातळी व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. शरीराचं तापमानही नियंत्रित राहण्यासाठी साबुदाणा मदत करतो. असा बहुगुणी, बहुउपयोगी आणि भरपूर फायदे देणारा साबुदाण्याची खीर लहान बाळाला जर तुम्ही नियमितपणे देत असाल तर बाळाचं छान वजन वाढतं. यामध्येच जर तुम्ही थोडंसं जिरेपूड आणि दही घालून जरी बाळाला दिलं तर तीही एक चटपटीत खमंग रेसिपी तयार होते. याची पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये दूध घालू शकता, ड्रायफ्रूट पावडर घालू शकता, तूप घालू शकता किंवा वेगवेगळ्या फळांचे रस घालू शकता. त्यामुळे एकाच पदार्थामधून बाळाला पूर्ण अन्न म्हणून तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट असतं, त्यामुळे एक वेळेच्या जेवणामध्ये हा पदार्थ आवर्जून समाविष्ट करायलाच हवा. यासारख्याच आणखीनही चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, वेगवेगळे सेरेलॅक घरच्या घरी कसे तयार करायचे याच्या रेसिपीज आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये healthy food baby food recipe ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. आणखीनही असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.